शिंपी दादा, जितेंद्रजी.
इकडे पहा.
मुला कुलस्वामिनी मनुमाता की
जय.
अंबा मतवाली मतवाली.
इधर से आ जाओ. रुको रुको रुको. ठीक.
ती पुनश्च पालखीचे आगमन इथं झालेलं आहे धुळे ते मनुदेवीसाठी आणि इथं तुमच्या या ठिकाणी नाश्ता पाण्याची व्यवस्था उमेश रमेश कासट मित्र परिवारातर्फे करण्यात आली, काय सांगाल?
मनुमाता सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ धुळे तर्फे आयोजित धुळे ते मनुदेवी पदयात्रा दिंडी सोहळा हा गत चोवीस वर्षापासून धुळ्याहून सुरू आहे. दरवर्षी दोनशे ते अडीचशे भाविक हे धुळ्याहून देवीच्या दर्शनासाठी पायी यात्रेने जात असतात.
Hello hello check hello hello.
ठिकठिकाणी दात्यांच्या स्वरूपामधनं आमची अन्न, वस्त्र, अन्न आणि निवासाची सोय ही केली जाते.
बंद करा.
ठिकठिकाणी सर्व दाते आम्हाला हे देत असतात. परंतु दरवर्षी वर वर्डी फाटा येथे उमेश भाऊ कासट व मित्रमंडळ परिवार या सर्वांच्या माध्यमातून दरवर्षी आमची वर्डी फाटा येथे नाश्त्याची सोय करत असतात. नाश्ता म्हणजे एक प्रकारे आम्हाला ते जेवणच देत असतात असं सांगूया. विविध प्रकारचे वेगवेगळे पदार्थ दरवर्षी मातेच्या येथे भोग लावून मग आम्हाला ते नाश्त्याच्या स्वरूपात देत असतात. अत्यंत उत्स्फूर्त असं हे त्यांचं कार्य वर्षभर वेगवेगळ्या स्वरूपातनं चालू असतं. मी संपूर्ण मित्रमंडळाचं, परिवाराचं, अजय भाऊ कासट कासट तसेच उमेश भाऊ कासट, आता गतवर्षीच आमचे काकाजी निवर्तमान झालेत, परंतु त्यांचा देखील यामध्ये उत्साहाने सहभाग असायचा. असे हे आमचे सगळे कासट परिवार व मित्रमंडळ यांच्या सहकार्याने जे हे कार्य चालू आहे हे असंच पुढे जोमाने चालूच राहो ही आई मनुमातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. कार्य करण्याची त्यांना प्रेरणा देत राहू ही मंडळाच्या वतीने त्यांचा शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
दरवर्षाप्रमाणे आम्ही हे आमचं एकविसावं वर्ष आहे. अ, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असे एक प्रत्येकाला अनुभव येत असतात आणि प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आहेत. खूप लोकांना म्हणजे प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की जेव्हापासून ही पदयात्रेला सुरुवात झालेली आहे तर प्रत्येकाची प्रोग्रेस झालेलाच आहे असं प्रत्येकाचं ते आहे.
वर्डी फाट्यावरती दरवेळेस आपल्या यांच्याकडनं दरवर्षी आपणास खूप
उमेश भाऊ म्हणजे आम्हाला म्हणजे आम्ही सगळे लोक म्हणजे की वर्टी फाट्याला केव्हा पोहोचू आणि केव्हा नाही असं प्रत्येकाला वाटत असतं. उमेश भाऊ जे आम्हाला प्रेमाने जे देतात म्हणजे नाश्ता नाही, आमच्यासाठी जेवणच असतं हे. म्हणजे एवढं भरभरून देतात उमेश भाऊ की त्याला म्हणजे हे नाही, प्रत्येक जण म्हणजे अगदी उमेश भाऊचा किती आभार मानले तेवढं कमीच आहे.
ते मनुदेवी या पदयात्रेसाठी आम्ही निघालो आहोत. हे सर्व जी आहे मॅनेजमेंट कमिटी जवळजवळ एकवीस वर्षापासून घेऊन जाते, पण आमचा हा पहिलाच अनुभव आहे, पण अतिशय सुंदर आणि अ, खूपच छान अनुभव आहे. इकडे खाण्यापिण्याची, जागोजागी पाण्याची खूप छान व्यवस्था आहे, तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटते. आणि three cheers for all management committee. Hip hip hooray, hip hip hooray, hip hip hooray. Manu माता की जय.
ही पदयात्रा ही जात असते आणि वर्डी फाट्यावरती उमेशदादा कासट यांच्याकडनं दरवर्षी हा अल्प उपहार हा देण्यात येत असतो आणि यावर्षीही देण्यात आला. कसं आपण याकडे बघताय?
खूप छान. आम्हाला ते मिळाले ते मिसळ पाव, त्याच्यासोबत पेढे, फरसाण, हे खाऊन एकदमच छान वाटलं. असं आमच्या घरी एवढी व्यवस्था राहत नाही, इतकं इतकी व्यवस्था राहते. आमच्या लेडीजसाठी तर हा अनुभव एकदम सुपर्ब आहे. खूपच छान वाटतंय.
खूप छान. आजचा नाश्ता म्हणजे अतिशय अप्रतिम.
खूप छान. हा, खूपच छान, अप्रतिम.
भाऊ कासट मित्र परिवारातर्फे आज इथे धुळे ते अ, मनुदेवी पायी यात्रेचं स्वागत करण्यात आलं आणि त्या इथं नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. काय बोलणार सर तुम्ही?
नवरात्रोत्सवानिमित्त गेल्या चोवीस वर्षापासून धुळे येथून आणि धुळ्यातील ग्रामीण परिसरातून जवळजवळ दीड दोनशे भाविक पदयात्रेसाठी मनुदेवी येथे जात असतात. रस्त्याने पदयात्रा करताना ठिकठिकाणी वेगवेगळ्या गावांना त्यांच्या नाश्त्याची आणि जेवणाची, काही ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व आडावद परिसरातील उमेश भाऊ कासट आणि आमच्या मित्रमंडळातर्फे सर्व धर्म समभाव ही भावना जोपासून सर्व जाती धर्माचे सर्व मित्रमंडळी, राजकीय मंडळी जमून आम्ही इथे वर्डी फाट्यावर दरवर्षी त्यांना नाश्ता देत असतो. यावर्षी आमचा तो उपक्रम उपक्रम अखंडपणे सुरू आहे. या आमच्या उपक्रमाला सर्व स्तरातील सर्व समाजातील लोकांचा हातभार लाभतो. पुढे आमच्या हातून अशी जी सेवा सुरू राहील.
पदयात्रा अखंडपणे चोवीस वर्षापासून येत आहे आणि मागील सतत नऊ वर्षापासून आम्हाला त्यांचे नाश्ता पाणी आणि अल्पोपहार करण्याचे जे अ, सेवा करण्याची संधी देण्यात येत आहे. त्या निमित्ताने आणि आमच्या आळावत परिसरातील सर्व पूर्ण मित्रपरिवार, सर्व समाजातील लोक, सर्वांच्या सहकार्याने आणि सर्व मदतीने आम्ही इथं त्यांना एक अ, आमच्याकडनं छोटी सेवा म्हणून अल्प उपहार करतो आणि नंतर परत इथून गेल्यावर ते आळावत येथे त्यांच्या जेवणाची व्यवस्था आळावत येथील सर्व नागरिक लोक करत असतात. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
कासट परिवार आणि सर्व ग्रामस्थ मंडळी आळावत व पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय मंडळी, आपण खरोखरच या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहात. आपण या ठिकाणी धुळे ते मनुदेवी पायी जाणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी चहा, पाणी, नाश्त्याची सोय केलेली होती. खूप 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 प्रेमाचा असा हा क्षण होता, कारण पदयात्रा पदयात्रा याला धार्मिक महत्त्व आहे. पदयात्रा हा तसं पाहिलं तर हा शब्द संस्कृतचा शब्द आहे आणि पद या पद पदयात्रा म्हणजे पादयात्रा, त्याला संस्कृतमध्ये पादयात्रा म्हणतात. आणि पादयात्रा मधला जो प आहे तो प म्हणजे पाय, प आणि पा म्हणजे पाय आणि द म्हणजे दफन. म्हणजे काही जे आपण म्हणू काही आपल्याकडनं ज्या चुका असतात त्या अक्षम्य असतात, काही चुका या प्रायश्चित करावं लागतं. तर ही फक्त पदयात्रा नाही, हे एक त्याग आहे, एक समर्पण आहे ईश्वराच्या प्रती. आपण ज्यांना गुरु मानतो त्यांच्या प्रती हा एक आदरभाव आहे. आपण आपल्या पायांनी पाय चालून ज्या आपल्या चुका असतात त्यांना दफन करण्याचं हे एक एक खूप मोठं पर्व असतं. या ठिकाणी अशा पुण्य पावन लोकांचं या ठिकाणी उमेश भाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना हे लाभ मिळाला आहे. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खूप आपली सेवा केलेली आहे. मी त्यांना आमच्या आळावत परिवारातर्फे, त्यांच्या स सर्व गावातर्फे, पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय लोकांच्या तर्फे खूप खूप धन्यवाद देतो.